हॅलो, हाय, नमस्कार. माझ्या सर्व गोडताईंचं माझ्या आणखी एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर मला नऊ दिवसाचे उपवास आहे, तर मग संध्याकाळचा व्हिडिओ आहे हा. तर तिसऱ्या माळीच्या दिवशीचा. तर इथे मी डांगर घेतलं होतं, दारावर आलं होतं डांगर तर विकायला, तर मग ते घेतलं होतं मी उपवासासाठी भाजी करायसाठी. तर येथे डांगर मी कापून घेतलं आणि त्याचे वरचे साल असतात ते काढून टाकले आणि छान फोडी करून घेतल्या बारीक बारीक. तर खूप छान भाजी लागते ही डांगराची उपवासासाठी, म्हणजे उपवासाला चालते. तर इथे छान अशा बारीक बारीक फोडी करून घेतल्या आणि त्यामधलं बी ते असतं सर्व काढून घेतलं आणि ते भाजी म्हणजे भाजीत टाकण्यासाठी हिरव्या मिरच्या मी बारीक करून घेतल्या. हिरव्या मिरच्या खूप छान लागतात चटणीपेक्षा. तर इथे हिरव्या मिरच्या अशा जाड्या भरड्या काढून घेतल्या आणि कढई ठेवली, त्यामध्ये तेल टाकलं आणि आणि ते जे मिरच्या होत्या बारीक केलेल्या त्या मी यामध्ये टाकल्या तळण्यासाठी. खूप छान लागते डांगराची भाजी भगरीच्या भाकरीसोबत. तर जे हिरव्या मिरच्या मी बारीक करून घेतल्या होत्या ते तेलामध्ये टाकून घेतल्या आणि छान तळू दिल्या त्या. छान अशा परतून घ्यायच्या आहे आणि त्यानंतर मग जे मी डांगर चिरलं होतं, बारीक फोडी केल्या होत्या, त्या यामध्ये धुवून टाकल्या. तर धुवून घेतल्या आणि कढईमध्ये टाकून घेतल्या आणि त्याला छान असं परतून घेतलं. परतून घेतल्यानंतर मग त्यामध्ये शेंगदाण्याचा जो कोटा असतो बारीक केलेला कूट, तर तो यामध्ये थोडा टाकला टाकला होता मी. त्याने छान लागतं, भाजी छान लागते शेंगदाण्याच्या कूटनं. आणि थोडं मीठ टाकलं चवीपुरतं. तर उपवासाला म्हणजे साबुदाणा खिचडीचं आव म्हणजे चांगले लागत नाही नेहमी दररोज खायला. तर मग कधी भगरीची भाकर किंवा शेंगदाण्याची आमटी किंवा भाजी, डांगराची भाजी आणि भाकर असं पण वेगवेगळं छान लागतं. तर मग मी आज डांगराची भाजी आणि भगरीची भात बनवलं, भगरीची भाकर बनवली होती. तर इथे शेंगदाण्याचा कूट टाकला मी थोडा त्याच्या त्यामध्ये आणि पुन्हा मिक्स करून घेतलं.
दिसायला थोडी वेगळी वाटते कारण आपल्या नेहमीच्या भाज्यामध्ये हळद असते त्यामुळे. तर उपवासाला म्हणजे एवढंच असं मीठ आणि शेंगदाण्याचा कुट्टा, पण चवीला खूप टेस्टी झाली होती भाजी. लाल तिखट नव्हतं वापरलं मी यामध्ये, हिरव्या मिरच्याच वापरल्या होत्या. आणि थोडं झाकण ठेवून दिलं त्या त्यावरती आणि शिजायला ठेवलं थोडं दहा मिनटं. आणि छान अशी बटाट्याच्या भाजीसारखं शिजू द्यायचं आहे थोडं. खूप छान लागते भाजी. त्यानंतर मग मी इकडे तवा ठेवला होता गॅसवरती. तर भाजीवरती झाकण ठेवलं कढईवरती आणि पाच ते दहा मिनटासाठी शिजू द्यायचं आहे. आणि इकडं तवा ठेवून मी भगरीच्या भाकरी करायच्या होत्या मला. तर भगरीच्या भाकरी करून घ्यायच्या आहे आणि पीठ असतं ते छान मळू द्यायचं आहे, मळून घ्यायचं आहे. त्यामुळे काय होतं, छान भाकर येते म्हणजे तयार होती. नाहीतर मग म्हणजे चांगलं मळलं नाही तर मग भाकर मोडत असते, मोडते. त्यामुळे असं छान मळून घ्यायचं आहे पीठ. तर हे रेडीमेडच पीठ आणलं होतं, छान होतं पण पीठ छा छान भाकरी आल्या. नाहीतर काही काही पिठाच्या अशा मोडतात भाकरी, पण याच्या छान आल्या. तर इथे पीठ छान मळून घेतलं आणि त्यानंतर मग भाकर करायला घेतली. तर दोन भाकरीचं एकदाच मळून घेतलं मी आणि खालीच केली होती मी थापून भाकर. थोडं त्याला पाणी लावून आणि ती छान अशी खाली थापून घेतली ताटामध्ये. छान अशी पातळ झाली होती भाकर, जास्त जाडही नाही आणि जास्त म्हणजे पातळ छान लागते. तर दोन भाकरी टाकल्या होत्या मी, एक श्रेयाला आणि एक मला. म्हणजे श्रेया पण खाणार होती माझ्यासोबत, तिला पण आवडतं असं उपवासाचं खायला भाजी भाकर किंवा साबुदाण्याची खिचडी. लेकरांना असं वेगळं वेगळं आवडतं खायला भाजीपोळीपेक्षा. तरी तशी पातळ भाकर करून घेतली होती आणि ती तव्यावर टाकून घेतली.
तर येथे मी भाकर भाजून घेतली आणि दुसरी पण ताटामध्ये करून घेतली होती. तर अशा दोन भाकरी केल्या मी आणि भाजी भाजी पण खूप छान श म्हणजे शिजली होती. तर नवीन असाल माझ्या चॅनलवर तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. आणि तुम्ही फराळासाठी काय करता ते मला कमेंट्समध्ये नक्की सांगा ह्या नऊ दिवसात. आणि तर व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.